मुलांच्या छोट्याशा वाक्यातून पण कळतं ना मुलं आपल्याबद्दल काय विचार करतात. तसंच झालं आहे माझं. चला, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळचे साधारण 5:30 वगैरे झालेत आणि किती छान हवा सुटली आहे बघा. अगदी शांतता आहे शहरात. ही शांतता फक्त सकाळच्या वेळेला, म्हणजे सकाळी पहाटे पहाटेच्या वेळेलाच फक्त बघायला मिळते. एकदा का दिवस सुरू झाला की अशी शांतता नसते. तर चला, आता गडबड आहे सम्यकच्या डब्याची. तर मी काय सांगत होते, झालं आहे असं की काल थोडंसं मला उठायला उशीर झाला. उठायला उशीर झाला इन केस आमचा अलार्मच वाजला नाही. कारण आता हल्ली हा छोटू झाल्यापासून, म्हणजे सार्थक झाल्यापासून माझी एवढी गोंधळ आणि गडबड असतो की त्या दोघांचं करण्यात वगैरे मला स्वतःसाठी वेळच नाही मिळत. मग दुपारची झोप नाही होत, संध्याकाळचं उशिरा होतं झोपणं आणि मग खूप असं म्हणजे काय म्हणू, खूप गोंधळ गडबड होतं. आणि त्या ह्याच्यातच काल माझा गजरच वाजला नाही फोनचा. आणि पहिल्यांदा असं झालं की मी सम्यकला चपाती भाजी दिली नाही डब्याला आणि त्याला चपाती भाजीच देते मी. त्याला कधी असं मी फास्ट फूड वगैरे देत नाही. आणि मला खूप गिल्ट आला काल दिवसभर मी त्याच विचारात होते की मला त्याला फक्त एक डोसा द्यावा लागला. त्याचे खरं तर 3 टिफिन असतात, पण मी काल फक्त त्याला डोसा दिला. एका डब्यामध्ये मखाणे आणि दुसऱ्या एका डब्यामध्ये त्याला काय दिलं मी, बिस्किट्स दिले. आणि दिवसभर मी त्याच गिल्टमध्ये होते. तर मी संध्याकाळी आल्यावर, दुपारी त्याला शाळेतून आल्यावर विचारलं, बाळा सॉरी हा, मी तुला चपाती भाजी नाही दिली, तर मी खूप थकले होते रे. तर तो पटकन मला बोलला की मम्मा तुला काय, तर तू तर घरीच असतेस ना, डॅडी ऑफिसला जातात, तू कशाने थकतेस? म्हणजे बघा ना, मुलांना पण अगदी असं वाटतं की मम्मा घरी आहे ना तर मम्माला काय काम नसतं, डॅडी ऑफिसला जातात म्हणजे डॅडी थकतात. म्हणजे मुलं पण असं आपल्याला गृहीत धरतात किंवा मुलांना कळत नाही की ऑफिसला जाणारच म्हणजे ते त्याच्यात दोष नाही त्यात, पण मला खूप असं हे झालं की काय म्हणजे आणि का आईलाच असं गिल्ट यावा, कधीतरी ठीक आहे ना, होऊ शकतं, आपण पण तर काही देव नाही आहे, माणूसच आहे. पण मग दिवसभर असं हे सगळं झाल्यानंतर त्याच्या डॅडीने त्याला रात्री समजवलं. पण हे एक मनात राहिलं ना की आपण सगळं करतो आणि छोटीशी जरी गोष्ट राहिली तरी मग असं वाटतं आपल्याकडून राहिले आणि खूप मोठा काहीतरी आपण गुन्हा केल्यासारखा दिवसभर तो गिल्ट, असं सगळं होतं. हे प्रत्येक आईचं होतं खरं तर. तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटतं. आणि सम्यकचा नाश्ता वगैरे तयार करून झाला, त्याला दूध दिलं आणि त्याच्या टिफिनसाठी आज मी केलं आहे मटकीची भाजी, चपाती, चीज पराठा केला आहे, मखाणे केलेत आणि आता त्याला दूध देते. त्याची बरोबर 7:20ला वगैरे रिक्षा येते आणि त्या दरम्यान माझी एवढी धावपळ असते ना, अजिबातच मला वेळ नाही मिळत, गडबड गडबड असते. तेवढ्यात तो छोटू नाही उठला तर म्हणजे थोडं सुरळीत, नाही तर तो पण जर उठला ना तर काय बोलायलाच नको, एवढा गोंधळ असतो माझा. आणि फायनली सम्यकचा डब्बा झाला. मी किचन जरा आवरून वगैरे घेतलं.
आणि आता त्याचा टिफिन पॅक करून देते एकदा, म्हणजे मग थोडा मला वेळ मिळतो. आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. मुलांच्या घरातल्या व्यापात ह्यात ह्या सगळे डेज तर काय म्हणजे हाऊसवाईफना ते काय हेच नाही, म्हणजे त्याचं अप्रूप नसतं काय, पण तरी पण काहीतरी स्पेशल करायचं होतं मला. तर बघू आता पुढे दिवसात काय काय होतं आहे. विचार तर खूप केला आहे मी, पण आता हे मुलांमुळं होत नाही, म्हणजे बऱ्याच गोष्टी फक्त विचारातच राहतात, त्या कृतीत येत नाहीत. आणि हल्ली खूपच आता असं झालं आहे ना की वेळच नाही मिळत आहे. खूप प्रयत्न करून मग थोडासा वेळ काढावा लागतो, मग त्यात काहीतरी आपण करू शकतो, असं सगळं झालं आहे. आणि फायनली सम्यक गेला स्कूलला. आता राजेशच्या डब्याची तयारी, कुकर वगैरे लावून घेते, तोपर्यंत थोडा योगा करायचा आहे मला. तर आता भाजी वगैरे करायची आहे, ते करून घेते. आणि थोडा वेळ एक 15-20 मिनटं तरी मी अशी काढते सकाळची की ॲटलिस्ट योगा तरी करूया, कारण दिवसभर परत एकदा बाळ उठलं म्हणजे. तर मी राजेशसाठी एक गिफ्ट मागवलं आहे आणि खूप सुंदर वॉलेट आहे. ॲक्च्युली प्युअर लेदर होतं त्यामुळे मी मागवलं. ह्याची ॲक्च्युअल कॉस्ट वेगळी होती, पण मला डिस्काउंट प्राईसमध्ये आणि छान मिळालं हे वॉलेट. आणि राजेशना खूप आवडलं मी त्यांना जेव्हा दिलं तेव्हा. आणि मला माहीत नव्हतं ते पण माझ्यासाठी गिफ्ट आणतील, पण त्यांनी मला खूप छान गिफ्ट दिलं आहे. आणि मी ओपन करून बघते आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा हा व्लॉग. आणि आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मला सांगा आमचे गिफ्ट्स कसे वाटले तुम्हाला. आणि खूप सुंदर रिंग राजेशने दिली मला, त्यासाठी त्यांना thank you. आणि.